मित्र हो, गुरुवारी रात्री उशिरापर्यंत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या बंगल्यावर वेगवेगळ्या बैठकांचा सिलसिला सुरू होता. आज वर्तमानपत्रांमध्ये आपण काही फोटोग्राफ्स पाहिले जे अमित शहा यांच्याबरोबर ajit pawar, तटकरे, प्रफुल्ल पटेल आणि eknath shinde जे काळजीवाहू मुख्यमंत्री आहेत यांचे फोटो आपण वर्तमानपत्रांमध्ये पाहिले, चॅनेल्सवर पाहिले. या सगळ्यामध्ये एक गोष्ट आपल्या लक्षात आली असेल की eknath shinde यांची देहबोली, ज्याला आपण इंग्रजीमध्ये बॉडी लँग्वेज म्हणतो, ती काहीशी निराशाजनक आहे. आणि अशा या निराशाजनक बॉडी लँग्वेज नंतर मुख्यमंत्री eknath shinde हे आत्ता आपल्या साताऱ्यातल्या दरे या गावी निघून गेलेले आणि आज काही बैठका होणार होत्या, त्या बैठकांना ते उपस्थित राहणार नाहीयेत. ते आज रात्री येणार किंवा आज संध्याकाळी येणार की उद्या येणार हे अजून कळू शकलेलं नाहीये. पण माझ्याकडे जी काही विश्वसनीय माहिती आहे त्यानुसार ते रविवारी दुपारी मुंबईत येऊ शकतात अशा पद्धतीचे वृत्त, अशा पद्धतीची माहिती आपल्याला काही त्यांच्या जवळच्या मंडळींकडून कळलेली आहे. आता काय खरं काय खोटं हे जरी असलं तरी eknath shinde यांची दिल्लीत गुरुवारी जी स्थिती होती ती एका घायाळ वाघासारखी होती असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. उद्धव ठाकरे यांचा पॉलिटिकल काउंटर केला गेला का? त्यानंतर आता एकनाथ शिंदेंचा झालाय का? आणि एकनाथ शिंदेनंतर भाजप अजित दादांची अवस्था ही शिंदेंपेक्षा वाईट करणार आहे का, असा प्रश्न पडण्या इतपत परिस्थिती भाजपच्या एकूणच वर्तुळामध्ये आपल्याला दिसते. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं काय आहे तर इतकी डोंगरा एवढी विजयश्री मोठी असताना devendra fadnavis यांच्या नावाची घोषणा अधिकृतरित्या करायला भाजपला इतका उशीर का लागतो? भाजपच्या केंद्रातल्या नेत्यांना नेमकं काय साधायचंय? शिंदे आणि पवारांचा राजकीय बळी त्यांनी घेतलेला आहे किंवा ते घेतायत, पण त्याचबरोबर त्यांना devendra fadnavis यांनाही तशाच पद्धतीत पक्षांतर्गत लढाईमध्ये घायाळ करून टाकायचंय का? या प्रश्नाच्या उत्तराचा शोधही आपल्याला घ्यायचा आहे. संक्षिप्त स्वरूपात तो घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, eknath shinde यांना ज्यावेळेला 30 जून 2022 राज्याचा मुख्यमंत्री केला गेला त्यावेळेला भाजपमधल्या काही नेते मंडळींनी किंवा काही निष्ठावंत भाजप कार्यकर्त्यांनी आपल्या काळजावर दगड ठेवल्याची गोष्ट ही त्यानंतरही काही काळात बोलून दाखवली होती.
भाजप एक प्रयत्न करत होतं, भाजप एका गोष्टीचा अंदाज घेत होतं की आपल्याला निर्विवाद बहुमत कधी मिळेल. आत्ता ज्या त्यांच्या जागा आल्या आहेत त्या आहेत 132 जागा त्यांच्या आलेल्या आहेत. 12 त्यांचे लोक इतर दुसऱ्या पक्षांमधून निवडून आलेले आहेत आणि 5 लोकांनी त्यांना आपण पाठिंबा देऊ असं सांगितलेलं आहे. म्हणजे 135 132 अधिक 5 137 आणि त्या व्यतिरिक्त जे 12 आहेत, अर्थात त्या 12ची गोची काय आहे की ते दुसऱ्या पक्षातून निवडून आलेले आहेत, जरी ते भाजपचे असले तरी. मग या एवढ्या मोठ्या सगळ्या मताधिक्याने किंवा एवढ्या मोठ्या सगळ्या संख्याबळाने भाजप आता ढेकर देईपर्यंत तृप्त झालाय का? तर त्याचं उत्तर नाही आहे. कारण केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या म्हणण्यानुसार त्यांना 2024ची नाही तर 2029ची तयारी करायची. आणि मग ही तयारी करत असताना जी गोष्ट त्यांनी एकनाथ शिंदेंची केली आहे त्याआधी ती त्यांनी उद्धव ठाकरे यांची केलेली होती, हे आपण पाहिलं. आता उद्धव ठाकरेंना या निवडणुकीमध्ये फक्त 20 जागा मिळाल्या आहेत आणि मुंबईत त्यांना या 20 पैकीच्या 10 जागा मिळवता आल्या. म्हणजे काय, तर मुंबईकर हा अजूनही ठाकरेंबरोबर राहिला, हा त्यातला एक निष्कर्ष. उरलेल्या राज्यामध्ये त्यांना फक्त 10 जागा जिंकता आलेल्या आहेत शिवसेनेच्या मशाल या चिन्हावर. आता eknath shinde यांना भाजपने आपल्या बरोबर घेतलं, राज्यातली सत्ता मिळवली आणि त्या सत्तेला पुढे नेताना आत्ता त्यांनी खूप मोठं मताधिक्य मिळवलं. हे जरी खरं असलं तरी eknath shinde यांना भाजपने पुरतं घायाळ करून टाकलंय. कारण चेहरा जरी या निवडणुकीसाठी आणि या सगळ्या रणसंग्रामासाठी एकनाथ शिंदेंचा होता तरी त्या मागे भाजप व्यवस्थितरित्या आपलं जाळं टाकत होती आणि भाजपने टाकलेल्या जाळ्यामध्ये eknath shinde नावाचा मराठा वाघ हा आता काहीसा जेरबंद झालाय असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. आता eknath shinde जेरबंद झालाय, eknath shinde काहीसा घायाळ झालाय हे बघितल्यानंतर अजित पवारांना उकळ्या फुटतायत हे आपल्याला वर्तमानपत्रांमध्ये छापून आलेल्या छायाचित्रांवरून दिसतंय आणि टीव्हीच्या कॅमेऱ्यांमधून कैद झालेल्या दृश्यांमधूनही दिसतंय. पण जी अवस्था एकनाथ शिंदेंची आज भाजपने केलेली आहे, कदाचित त्यापेक्षा वाईट अवस्था येणाऱ्या काळामध्ये ajit pawar यांची केली जाईल. याचं कारण काय, तर ajit pawar यांच्यावर असलेले जे काही दोषारोप आहेत, त्यांच्या सहकाऱ्यांबद्दलच्या ज्या काही केसेस आहेत आणि त्याहीपेक्षा त्यांच्याबरोबर असलेले जे काही आमदार आहेत, त्यांच्या असलेल्या बँका, त्यांच्याकडे असलेल्या सहकारी साखर कारखाने, सूतगिरण्या, या सगळ्याचा जर आपण विचार केला, शैक्षणिक संस्था, तर ajit pawar यांचा पाय अधिक खोलात आहे हे आपण विसरून चालणार नाही.
आता हे सगळं होत असताना भाजपला कोण नकोय, तर भाजपला संपूर्ण देशभरामध्ये छोटे पक्ष नकोय. मग त्यांना गोव्यातला महाराष्ट्र गोमंतकवादी पक्ष नकोय, त्यांना आसाम गण परिषद नकोय, त्यांना बिजू जनता दल नकोय. त्यामुळे हे जे मुंबई महाराष्ट्रातला ठाकरेंची शिवसेना त्यांना नको हवी होती. मग त्यांनी तिचा काटा काढण्यासाठी एकनाथ शिंदेंना उपयोगात आणलं. आता एकनाथ शिंदेंचा काटा काढण्यासाठी ते अजित पवारांना उपयोगात आणतायत. आणि त्याचं कारण असं आहे किंवा त्याची एक गोष्ट अशी आहे की अजित पवारांनी कोणीही मागायच्या आधीच आपला पाठिंबा आणि आपल्या सगळ्या गोष्टी या भाजपेश्वरांच्या चरणी समर्पित केल्या आहेत. कारण का, तर त्यांनी थेट devendra fadnavis यांच्या नावाला समर्थन देताना जी खेळी खेळलेली आहे त्याच खेळीमध्ये अजित पवारांचा कोतळाही लिहिलेला आहे, हे आपण नमूद करायला हवं. कारण भाजप ज्या पद्धतीत ठाकरेंबरोबर वागला तेच वागताना त्यांनी शिंदेंची ढाल केली. आता शिंदेंबरोबर वागताना तेच अजित पवारांची ढाल करतील. आणि महाराष्ट्रासारखं राज्य, मला सांगा की जर आता 132 137 जागा या भाजपकडे आहेत, म्हणजे निर्विवाद बहुमत त्यांच्याकडे, devendra fadnavis यांना मुख्यमंत्री करायचंय, मग देवेंद्र फडणवीसांचं नाव का घोषित केलं जात नाही? याचं कारण असं आहे की गौतम अदानींसारखे जे उद्योगपती आहेत त्या उद्योगपतींची सगळ्यात मोठी दारोमदार ही महाराष्ट्रासारख्या राज्यावर आहे. मग धारावीचा पुनर्वसन प्रकल्प असेल किंवा खाणींचा विषय असेल, ऊर्जेचा विषय असेल, या सगळ्यांचा जर आपण विचार केला तर गौतम अदानींसारखे जे लाडले उद्योगपती आहेत त्यांचं उखळ पांढरं होण्याकरता महाराष्ट्रासारखं जे प्रगतिशील राज्य आहे ते आपल्या हाती असावं हा भाजपचा प्रयत्न आहे. मग त्याच अनुषंगाने येणारी खाती ही भाजपकडे राहायला हवीत आणि ती खातीही द्यायची नाहीयेत, मुख्यमंत्री पदही द्यायचं नाहीये, तुमचा चेहरा होता हे जरी खरं असलं तरी तुम्हाला आता मोठं करायचं नाहीये, हे भाजपने शिंदेंच्या बाबतीमध्ये ठरवून टाकलेलं आहे. आणि त्यामुळेच कदाचित त्यांची जी देहबोली आहे ती अशी नैराश्यावस्थेतली किंवा निराशाजनक आपल्याला छायाचित्रांमध्ये दिसून आली. आता हे सगळं होत असताना ajit pawar कधी नव्हे ते अमित शहांच्या भेटीमध्ये खळखळून हसतायत. प्रफुल्ल पटेल हे तर काही नेत्यापेक्षा ते उद्योगांसाठीच जन्माला आलेलं व्यक्तिमत्व आहे असं आपण म्हणू शकतो. इतकं त्यांचं राजकारण हे उद्योगभिमुख किंवा मांडवली भिमुख असतं, हे त्यांच्या बाबतीत घडलेल्या घटना आणि त्याला त्यांनी दिलेला प्रतिसाद हे आपण पाहिलेलं आहे. मग अशा वेळेला जो राष्ट्रवादीला राक्षसी आनंद होतोय तो शिंदेंचा बळी गेल्याचा होतोय, एक मराठा धारातीर्थी पडल्याचा, राजकीयदृष्ट्या धारातीर्थी पडल्याचा होतोय की आत्ता भाजप बरोबर आपणच सत्तेचे मनसुबदार असणार याच्यासाठी तो होतोय. हे शिंदेंनीही तपासून पाहायला पाहिजे, अजित पवारांनीही तपासून पाहायला पाहिजे. आणि ह्यातला सगळ्यात एक महत्त्वाचा भाग जर काय आहे तर ही जी लढाई आहे ती devendra fadnavis यांना जर आता मुख्यमंत्री केलं गेलं तर हे आपण समजून चालायला पाहिजे की devendra fadnavis यांना जी लिफ्ट मिळते त्या लिफ्टचा फायदा ते केंद्रात जाण्यासाठी आणि केंद्रातल्या शक्तिशाली पदांवर बसण्यासाठी नक्की करून घेतील. कारण शिंदे असो, ajit pawar असो किंवा देवेंद्र, या तिघांचा जर आपण तुलनात्मक अभ्यास केला तर या तिघांमध्ये devendra fadnavis हे निर्विवाद अधिक हुशार, कुशाग्र बुद्धीचे, प्रशासनावर मांड असलेले आणि अत्यंत फोकस राजकारणी म्हणून त्यांचा आपण उल्लेख करू शकतो. मग अशा वेळेला अजितदादांचं संख्याबळ किंवा शिंदेंची ताकद या सगळ्याचा जरी विचार केला तर devendra fadnavis यात सरस आहेत आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीसांना एका झटक्यात मुख्यमंत्री करून टाकणं हे त्यांच्या पक्षातल्या विरोधकांनाही तितकंसं पचणारं, रुचणारं, झेपणारं नाहीये आणि त्यामुळेच हे सगळं वेळकाढूपणाचं धोरण आणि वेळकाढूपणाचे उद्योग सुरू आहेत. त्यात आता शिंदे आपल्या साताऱ्यातल्या दरेगावी गेलेत, अजितदादा हे उपलब्ध आहेत, कारण त्यांना आता ह्याच्यात अजितदादांचा प्रयत्न काय आहे की जर शिंदे रुसले तर शिंदेकडे जाणारी जी काही मंत्रिपद आहेत ती आपण चटकवावीत, आपण मटकवावीत असा त्यांचा प्रयत्न आहे. कारण त्यांनाही आपलं सहकाराचं जाळं, आपल्या सगळ्या नेत्यांची जी काही इतर सगळी व्यवस्था आहे तीही करायची आहे आणि अशा परिस्थितीमध्ये अर्थ खातं हे अजित पवारांकडे ठेवण्यामध्येच अजित पवारांना स्वारस्य आहे आणि त्यामुळे शिंदे रुसावेत, शिंदे दूर जावेत हा अजितदादांचा प्रयत्न आहे. पण तो भाजपचा प्रयत्न आहे आणि तो अजितदादांच्या मार्फत अंमलात आणायचा आहे अशी भाजपची नीती आहे. भाजपला छोटे पक्ष संपवायचे, छोटे नेते संपवायचे, कमीत कमी मोठे नेते शिल्लक राहिले पाहिजेत, त्यांचे राजकीय पक्ष शिल्लक राहिले पाहिजेत, ही भाजपची रणनीती जी संपूर्ण देशभरात त्यांनी लावलेली आहे ती आता त्यांना महाराष्ट्रासारख्या प्रगतिशील राज्यामध्ये अंमलात आणायची आहे आणि त्यासाठी त्यांनी आत्ता शिंदेंचा बळी घ्यायचा हा जवळपास प्रयत्न सुरू केलेला आहे. आता शिंदेकडे काय पर्याय आहे? तर शिंदेकडे बघा, शिंदेची स्थिती ही अंडरवर्ल्डमधल्या एखाद्या डॉनसारखी झालेली आहे की यायचा रस्ता त्यांनी अंगीकारलेला आहे, आता त्यांना परत फिरता येणार नाहीये अशी त्यांची परिस्थिती आहे. कारण 2.5 वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात शिंदेंनी आपल्या सहकाऱ्यांच्या जिभांना किंवा तोंडाला जे रक्त लावून ठेवलेलं आहे त्यासाठी त्यांचे सहकारी हे रक्तासाठी चटावलेले प्राणी झालेले आहेत. आणि त्यामुळे शिंदेंचं काही जरी झालं तरी आपण सत्तेत असलं पाहिजे ही भीती सुद्धा शिंदेंना आपसूक अस्वस्थ करणारी आहे. आणि त्यामुळेच ही जी त्यांची देहबोली आहे किंवा ती जी काही चिंताग्रस्त दिसते, जे ते काही टेन्शनमध्ये दिसत आहेत, त्याचं कारण हेच आहे की आपल्या मित्रपक्षांपेक्षा त्यांचे जे काही सहकारी आहेत, त्यांचे जे काही बरोबरचे शिलेदार आहेत ते अधिक श्वापदांसारखे झालेत मागच्या 2.5 वर्षामध्ये. आता असं असताना devendra fadnavis यांना हे सगळं सोपं आहे का, तर त्याचं उत्तर नाही आहे. कारण तू बसलास की मी बसलो म्हणून समज, असं जेव्हा मनोज जरांगे पाटील त्यांना सांगतायत त्यावेळेला बिनकामाच्या, बिनमहत्वाच्या किंवा काहीही अधिकार नसलेल्या उपमुख्यमंत्री पदावर दोन मराठा आणि तेही पश्चिम महाराष्ट्रातले मराठा बसवायचे आणि बिनकामाची पदं त्यांच्याकडे द्यायची आणि महत्त्वाच्या पदावर devendra fadnavis यांच्यासारखा ब्राह्मण समाजातला नेता बसवायचा, ही जी काही भाजपची रणनीती आहे त्यामुळे मराठा आरक्षणाचं जे काही काहीसं थंडावलेलं किंवा शांत झालेलं वादळ हे पुन्हा घोंगावण्यासाठी पक्षातलीच काही मंडळी काम करतायत का, हे बघणं अधिक औत्सुक्याचं असणार आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय की ज्या पदांना काहीच अधिकार नाहीये किंवा ज्या पदांवर बसून कोणतंही काम एकटाकी करण्याची क्षमता ज्या उपमुख्यमंत्री पदामध्ये नाहीये ते उपमुख्यमंत्री पद मराठा शिंदे आणि मराठा पवारांना देऊन आपल्या बरोबर आलेल्या राजकीय पक्षांची किंवा नेत्यांची बोळवण करण्याचा उद्योग भाजपनं सुरू केलाय का? भाजपने शिंदेंचा पॉलिटिकल गेम केलाय का? ठाकरेंनंतर शिंदे आणि शिंदेनंतर पवार अशी भाजपची शृंखला ठरली आहे का? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आपण म्हणजे टाईम महाराष्ट्र हे कोणत्याही एका राजकीय विचारसरणीच्या किंवा पक्षाच्या मागे नाही. व्यक्तिगत पातळीवर आमच्या प्रतिनिधींचे किंवा आमच्यापैकी कोणाचेही ज्या नेत्यांशी जे काही संबंध असतील ते जिथल्या तिथे आहेत, पण ज्यावेळेला भूमिका आणि महाराष्ट्राचं हित किंवा मराठी मुलकाचं हित जिथे येईल त्यावेळेला परखड आणि निष्पक्षपणे बाजू मांडणं किंवा भूमिका मांडणं हे आपलं काम आहे. आणि त्यामुळेच कालचा जो आपला व्हिडिओ होता त्याला आपण जो भरभरून प्रतिसाद दिला तसाच प्रतिसाद या पुढच्या व्हिडिओंना आपण द्यावा आणि सतत महाराष्ट्रातल्या राजकीय गोष्टी निष्पक्षपणे आणि थेट सडेतोड पद्धतीने समजून घेण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करावं ही आपल्याला विनंती आहे. आपण जर स्वतः सबस्क्राईब केलं असेल तर आपल्या प्रियजनांना आणि मित्रवर्याला पण आपण सांगायला विसरू नका. असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण समाज माध्यमांच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर आमच्याबरोबर संबंधित राहा, आमच्याबरोबर जोडलेले राहा, जुळलेले राहा, आपली निराशा होणार नाही इतकंच सांगतो आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या असं सुचवतो आणि थांबतो. धन्यवाद.